जायचं नाही भैया, जायचं नाही, जायचं नाही. पांडे स्वाम्या आणखी ग्रीपच नाही. शबास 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 शबास. रेडी भैया, जायचंच नाही. सोन्या तिकडे हलायचं नाही त्याला भैया. शबास शबास शबास. ताकद लावा, ताकद लावा. आठ घ्यायचेत भैया, आठ. पंधरा सेकंदात. नाही जायचं, नाही जायचं. झाले फक्त पाच सेकंद, पाच सेकंदची दारी. भया मार, भया मार. शबास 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 शबास. चार सेकंद, चार. शबास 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 शबास. डिले करू नको भया, गरीब एक धरलेली. ज्याला जमतोय ते वरी चेष्टा चेष्टा घ्या, खाली कमरेचा. शबास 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 शबास. माराचा माराचा मारा. शबास. चार दिले, चार दिले. भया मारायचा भया. सुम्या वळ. शबास शबास. आन्या कारले जायचं नाही. सोन्या मार. जायचं नाही, जायचं नाही सुरत, जायचं नाही. शबास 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 भया. मारा आणखी भया. गावल्या ग्रीप सोड नको. शबास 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 शबास. सागर मारायचाच, मारायचाच. शबास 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 शबास. मारते मारते. शबास. पाच सेकंद, पाच सेकंद. सागर.